Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पोह्याचे बॉबी पापड बनवणार आहे. या पोह्याच्या बॉबी पापड खूप सुंदर प्रकारे होतात. अशा प्रकारे तुम्ही बॉबी घरी बनवलात तर मुलांना फार आवडतील आणि बाहेरचे विकतचे बॉबी कधीच नाही खाणार आणि खूप पटकन होतात आणि खूप टेस्टी होतात. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहे. पोहे आपले स्वच्छ साफ करून घ्यायचे. आपण जे कांदा पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे आहेत. पोहे स्वच्छ चाळून घेतलेले आहे. आता आपण हे 5 मिनिटासाठी कढईमध्ये गरम करणार आहे. पोहे थोडेसे आपण गरम करून घ्यायचे, फार असे भाजायचे वगैरे नाही, फक्त गरम झाले की बस होतात. आपल्याला पोहे छान प्रकारे असे 5 मिनिटासाठी गरम करून घ्यायचे आहेत. गरम केल्यामुळं आपण त्याची नंतर पावडर बनवणार आहे, तर त्याची पीठ छान होतं, म्हणून छान असे कुरकुरीत 5 मिनटं गॅसवरती ठेवून गरम करून घेतलेले आहे. आता हे थंड करून घ्यायचे. नॉर्मल थंड झाल्यानंतर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे पोहे घालून छान प्रकारे अशा प्रकारे त्याची पावडर करून घ्यायची. पावडर केल्यानंतर ते आपण छान प्रकारे चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात जर तुकडे पोह्याचे उरले असतील किंवा थोडे मोठे तुकडे किंवा कण उरले असतील तर ते साईडला काढून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व मी इथं अर्धा किलो पोह्याचे अशा प्रकारे पावडर बनवून घेतलेले आहे. छान बारीक असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार 1 चमचा मी मीठ घातलेला आहे आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल काश्मीरी तिखट घाला म्हणजे छान कलर येतो. आणि पाव चमचा मी इथं पापडखार घातलेला आहे. पापडखार घातल्यामुळे एकदम आपले हे बॉबी खुसखुशीत होतात. सर्व छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तिखट, मीठ आणि पापडखार छान प्रकारे लागला पाहिजे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून पीठ छान भिजवायचं आहे. पाणी आपण गरम वगैरे नाही, नॉर्मलच पाणी घ्यायचं आणि छान प्रकारे पीठ मळून घ्यायचं. पोह्याचं पीठ असल्यामुळं छान प्रकारे ह्याच्यात पाणी ओढलं जातं. थोडं थोडं पाणी घालत छान प्रकारे हे पीठ भिजवून घ्या. आपल्याला हे पीठ जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळ नाही, मीडियम असं भिजवायचं आहे. खूप घट्ट झालं तर आपल्याला पापड गाळताना त्रास पडतो. पाहू शकताय अशा प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण इथं अशी लांब जी साचा असतो चकलीचा तो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये प्लेन अशी लांब जी चकती मिळते ती घातलेली आहे. बॉबीसाठी ती चकती वापरू शकताय किंवा दुसरे 3 स्ट्रेट अशी पट्टी येणारी कुठलीही आपल्याला चकती जी असेल ती अवेलेबल ते घालू शकताय. आता त्याच्यामध्ये आपण पीठ जे मळून घेतलं होतं त्याच्या गोळा घालून घ्यायचा आणि साचा छान बंद करून घ्यायचा.
आणि आता आपण ह्याच्या बॉबी तयार करणार आहे. मी प्लास्टिकच्या पेपरवरती अशा प्रकारे ह्या बॉबी च्या पट्टी काढून घेणार आहे. प्लास्टिकवरती तेल वगैरे लावायची गरज नाही, अजिबात चिटकत नाही. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही प्लास्टिकवर किंवा कॉटनच्या कुठल्याही कपड्यावरती अशा प्रकारे ह्या पट्ट्या अशा काढून घ्यायच्या आहेत. लांब अशा स्ट्रिप्स काढून घ्यायच्या. माझ्याकडे हा चकती असल्यामुळं अशा प्रकारे ह्यातून लांब लांब अशा स्ट्रिप्स निघतात. तुम्हाला हव्याच त्या साईजमध्ये तुम्ही ह्या करू शकताय. आणि तळल्यानंतर एकदम छान फुलतात, म्हणून छोट्या छोट्याही केल्या तरी चालतात. आणि वाळल्यानंतर तुम्ही छोटे छोटे याचे तुकडेही करू शकताय किंवा ओलेच असताना तुम्ही छोटे छोटे कटही करून ते कटरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने कट करून उन्हात घालू शकताय. डायरेक्ट तुम्ही उन्हात घाला, नाहीतर असे घरच्या घरी केले आणि दुसऱ्या दिवशी उन्हात सुकत ठेवलात तरी चालतात. पाहू शकताय मी अशा प्रकारे छोटे छोटे ह्या स्ट्रिप्स करणार आहे. म्हणजे या तळल्यानंतर छान फुलतात पण आणि मीडियम साईजमध्ये छोटे छोटे अशा पीसेसमध्ये करून घेणार आहे. तुम्ही अशाच डायरेक्ट मोठ्या ठेवलात तरी चालतं आणि तळताना त्याचे तुकडे केले तरी चालतं. अशा प्रकारे मी ह्या बॉबी सर्व करून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही करून घेऊ शकताय. छान प्रकारे एक दिवस घरात सुकवलं आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये छान सुकवलं तरी चालतं, नाहीतर तुम्ही डायरेक्ट उन्हामध्येही या बॉबी करून घेऊ शकताय. खूप पटकन होतात आणि करायला पण फार वेळ नाही लागत, पण टेस्टी एकदम छान होतात. अशा प्रकारे मी सर्व या बॉबी करून घेणार आहे. प्लेटमध्ये अशा प्रकारे मी सर्व करून उन्हामध्ये ठेवणार आहे. पीठ थोडंसं घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी लावायचं आणि प्रत्येक वेळी असा गोळा मळून घ्या, म्हणजे त्या जास्ती गाळताना त्रास नाही होणार. कारण आपल्याला पोह्याचं पीठ असल्यामुळं थोड्या वेळाने ते पाणी सोक करून घेतं आणि पीठ कडक होतं. त्यामुळे प्रत्येक वेळी अशा छान प्रकारे ते मळून मग तुम्ही त्याचा गोळा तयार करून अशा प्रकारे ह्या बॉबी तयार करून घेऊ शकताय. ह्या बॉबी करायला फार वेळ लागत नाही, पण खायला एकदम टेस्टी होतात आणि वर्षभरासाठी तुम्ही अशा प्रकारे दररोज अर्धा एक किलोच्या जशा शक्य आहे तशा बनवून ठेवू शकताय. पाहू शकताय मी अशा सर्व बॉबी तयार करून घेणार आहे आणि अशा प्रकारे मी ताटामध्ये सर्व करून घेणार आहे आणि एका छान कपड्यावरती सर्व ह्या बॉबी स्प्रेड करून उन्हात वाळवणार आहे. एकदम छान प्रकारे होतात, तुटत वगैरे नाही, त्यामुळे करायला फार वेळ पण जात नाही आणि बनतात पण एकदम छान.
पाहू शकता ह्या पण मी अशा छोट्या छोट्या कट करून घेतलेल्या आहे आणि एका प्लास्टिकवर उन्हात घातलेल्या आहे. अशा प्रकारे इथं मी सर्व ह्या बॉबी तयार करून घेतलेल्या आहे. अर्धा किलोमध्ये बघा भरपूर साऱ्या अशा ह्या बॉबी तयार होतात आणि कमी वेळात होतात. पटकन अशा ह्या बॉबी करू शकताय तुम्ही. घरच्या घरी खूप छान पद्धतीने या बॉबी तयार झालेल्या आहेत. आता मी हे घरी थोडा वेळ वाळवणार आहे आणि मग त्याच्यानंतर पूर्ण ह्या जमा करून उन्हामध्ये एक दिवस छान कुरकुरीत अशा सुकवून घेणार आहे. पाहू शकताय मी छान प्रकारे ह्या उन्हात वाळवलेल्या आहेत. वाळवल्यानंतर ह्या अशा प्रकारे होतात. खूप छान अशा वाळवून घ्या, अगदी कडक कुरकुरीत वाळवून घ्या. हाताने असे तोडल्यानंतर एकदम कुरकुरीत वाटल्या पाहिजे. अशा प्रकारे ह्या करून घ्या, म्हणजे तेलामध्ये छान प्रकारे फुलल्या जातात. पाहू शकताय छान प्रकारे ह्या वाळलेल्या आहेत. आता आपण ह्या तेलामध्ये तळून बघूया. तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ह्या बॉबी घालायच्या. छान प्रकारे तेलामध्ये ह्या फुलतात. पाहू शकताय किती छान प्रकारे ह्या फुललेल्या आहेत. खूप छान प्रकारे ह्या बॉबी अशा तेलामध्ये एकदम डबल होतात. अशा प्रकारे सर्व मी इथं बॉबी तळून घेणार आहे. तुम्हाला अशा प्रकारे ह्या बॉबी करायच्या असतील तर नक्की ट्राय करून बघा. खूप छान होतात. मुलांना अगदी विकतच्यापेक्षा घरच्या घरी खूप छान प्रकारे तुम्ही बनवून देऊ शकताय. नक्की रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.